विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या, मंत्रिमंडळ देखील स्थापन झालं, आता फक्त खाती वाटप उरलेले आहेत. मात्र अनेक नव्या चेहऱ्यांना महायुतीच्या सरकारमध्ये संधी देण्यात आल्या, तर काही दिग्गज चेहरे डावलण्यात आले. त्यापैकीच एक छगन भुजबळ. ओबीसींचे नेते छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात स्थान देण्यात आलेलं नाही आणि यामुळे कुठेतरी भुजबळ समर्थक नाराज झालेत. आणि आपण सध्या बारामतीमधील सहयोग निवासस्थानी आहोत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं हे सहयोग निवासस्थान आहे आणि तुम्ही या ठिकाणी पाहत आहात की याच ठिकाणी भुजबळ समर्थकांनी आंदोलन पुकारलेलं आहे. भुजबळांना मंत्रिमंडळात स्थान द्या यासाठी या ठिकाणी भुजबळ समर्थक असतील किंवा ओबीसीचे हे कार्यकर्ते असतील ते या ठिकाणी एकवटलेले आहेत. पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. हातामध्ये एक झेंडा आहे, त्यावरती वज्रमुठीचं असं चिन्ह आहे आणि त्यावरती भुजबळ असं लिहिण्यात आलेलं आहे. आणि कुठंतरी या कार्यकर्त्यांच्या भावना तीव्र झाल्याचं आपण पाहत आहोत. हे सर्व नेते या ठिकाणी बसलेले आपण बघतोय. त्यांच्या हातावरती काळी फीत बांधण्यात आलेली आहे आणि भुजबळ यांना मंत्रिमंडळात स्थान देण्यात आलं नाही म्हणून या घटनेचा या ठिकाणी निषेध नोंदवण्यात आलेला आहे. आपण यांच्याशी संवाद साधूया. काय सांगाल मला, आज तुम्ही उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निवासस्थानासमोर हाताला काळी फीत बांधून बसलेला आहात?
माननीय छगनरावजी भुजबळ आमचे ओबीसीचे राष्ट्रीय नेते आहेत आणि त्यांच्या आदेशाप्रमाणे इथं बारामती तालुक्यामध्ये अजितदादा ज्यावेळेस इथं विधानसभेची निवडणूक लढवत असताना आम्ही त्यांना भरघोस मतांनी इथं ओबीसीचा आम्ही पाठिंबा दिला आणि मतांचा आम्ही इथं पाऊस पडलेला आहे त्यांच्या मतदारसंघात. पवार कुटुंबातलं कोणी नव्हतं त्यांच्याबरोबर, फक्त आमच्या ओबीसी संघटनाच आम्ही त्यांच्याबरोबर अजितदादांबरोबर होतो. आणि आज अशा पद्धतीने ओबीसीचे नेते आमचे छगनराव भुजबळ यांना मंत्रिमंडळातून बाजूलाही केलेलं आहे. त्यामुळे आम्हाला याची तीव्र खंत व्यक्त करण्याची, त्यामुळे आम्ही आज इथं निषेधाला आम्ही बसलेलो आहोत.
काय वाटतंय, भुजबळ साहेबांना जाणीवपूर्वक डावलण्यात येतंय का कुठेतरी?
100% या ठिकाणी भुजबळ साहेब हे सिंह आहेत. त्या सिंहाला बाजूला सारून या ठिकाणी कुठल्या तरी बकऱ्यांची या ठिकाणी तिथं वर्णी लागते आणि खऱ्या अर्थानं ओबीसी समाजासाठी सातत्याने गेले आयुष्यभर काम करत असताना ह्या माणसाला या ठिकाणी जाणीवपूर्वक डावललं जातंय. ही खऱ्या अर्थानं आमच्या सर्व ओबीसींची खंत आहे आणि म्हणून या ठिकाणी राज्यकर्त्यांना याची जाणीव व्हावी की ओबीसीच्या वाघाला सिंहाला या ठिकाणी डावलल्यानंतर आपण आपलं राजकारण किती चांगल्या पद्धतीने का वाईट पद्धतीने करू शकतो याचा धडा निश्चितपणे ओबीसी समाज राज्यकर्त्यांना शिकविल म्हणून या ठिकाणी जमलेला होता.
तुम्हाला काय वाटतं, या आंदोलनामधून तुमचा हेतू जो आहे भुजबळांना मंत्रिमंडळात समावेश करावा तो साध्य होईल? महायुती सरकार याचा विचार करेल?
नक्कीच, आणि हा साध्य होईल म्हणण्यापेक्षा म्हणणं हे त्यांना ऐकावंच लागेल आणि जे काय म्हणणं आमचं आहे ते मान्य करावंच लागेल. कारण की ओबीसी समाज हा बुलंद समाज आहे आणि यावेळेस पूर्ण महायुतीलाच नव्हे तर अखंड सगळ्या या प्रक्रियेमध्ये ओबीसीनी ज्या पद्धतीने एकजूट होऊन पूर्ण मतदान हे 80 ते 90% मतदान ओबीसीनी बाहेर पडून केलेलं आहे. तर त्या दृष्टिकोनातून हा विचार केलाच गेला पाहिजे. आणि जर भुजबळ साहेबांना जर मंत्रिपदामध्ये स्थान मिळत नसेल तर ओबीसी समाजच्यामध्ये एक अशा पद्धतीचं वातावरण निर्माण होतंय की ओबीसी समाजालाच डावललं जातंय का? भुजबळ साहेबांना डावललं जातंय म्हणजे ओबीसी समाजाला डावल. आणि या गोष्टीचा ओबीसी समाज हा पूर्णपणे येणाऱ्या इलेक्शनमध्ये आणि इथून पुढच्या वाटचालीमध्ये नक्कीच ठामपणे भूमिका आपली मांडेल आणि आमची ओबीसी समाजाची जी काय आवाज आहे तो आवाज येणाऱ्या कुठल्याही रुलिंग पार्टीला हा स्वीकारावाच लागणार आहे.
नेते छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्यानं राज्यभरात ओबीसी संताप व्यक्त केला जातोय. याच पार्श्वभूमीवर आज बारामतीमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या सहयोग या निवासस्थानासमोर ओबीसी बांधवांच्या वतीने ही आंदोलन येणाऱ्या
भुजबळ साहेब तुम आगे बढो.
इतर काही नेते आहेत, त्यांना देखील आपण विचारू काय यापुढची आंदोलनाची दिशा काय असणार आहे एकंदरीत?
कालावधीमध्ये भुजबळ साहेबांना जर मंत्रिमंडळात स्थान मिळालं नाही तर याचा फटका महायुतीला आणि अजित पवारांना सोसावा लागेल असा इशारा यांच्याकडून आपण पाहू शकता. या ठिकाणी ही बांधव बसलेली आहेत.
आपण पाहत आहोत कालपासून मीडियावरती की आज अख्ख्या देशामध्ये लोक रस्त्यावर उतरून या सरकारचा निषेध करत आहेत आणि भविष्यामध्ये बारामती तालुक्यात, पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा असा उद्रेक होत आहे.
संख्या जरी कमी असली तरी ओबीसींचा आक्रोश मोर्चा या ठिकाणी काढण्यात आलेला आहे. आणि जर येणाऱ्या कालावधीमध्ये भुजबळ साहेबांना जाणीवपूर्वक जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष डावलणार असेल तर अजित पवारांना येणाऱ्या स्थानिक स्वराज्याच्या संस्थेच्या निवडणुकीमध्ये त्यांना त्यांची जागा दाखवली जाईल असा इशारा त्यांच्या वतीने दिलेला आहे.
लोकांच्या मध्ये आता मी जिल्हाध्यक्ष नात्याने मला हजारो फोन कालपासून येत आहेत की काय चाललं आहे, काय चाललं आहे, असे का डावलले जात आहे?
कशाला लावतोय माझ्या मोबाईलला?
आपण ओबीसी या सरकारच्या मागे ठामपणे उभं राहिलो आणि आम्हाला डावलं जातं, म्हणून आता ओबीसी पेटून उठलेला आहे.
घेतो चल, लेप घेतो ते चल कर.
या ओबीसीचा उद्रेक हा भडका
ह्याच्यात ह्याच्यात घे की. अरे पुन्हा ते येत नाही इकडं इकडं
तुझ्याला
होण्यापासून वाचवायचा असेल तर भुजबळ
त्याला.
फ्लाईट मोडला टाक मोबाईल आधी.
साहेबाला ह्या महायुती सरकारने सन्माननीय वागणूक देऊन चांगलं कॅबिनेट दर्जाचं मंत्रिपद द्यावं अशी आमची मागणी आहे.
तर आपण पाहतोय की या ठिकाणी हे सर्व ओबीसी बांधव जे आहेत ते भुजबळ यांच्या समर्थनार्थ या ठिकाणी बसले.
नाही राव माझं त्याला विचारा, त्याला माहिती आहे व्हॉट्सअप. आवाज खाली
अर्थात ही संख्या जरी कमी असली तरी यांच्या मागण्या मात्र तीव्र आहेत.
Hello 1 2 3 1 2 3 1 2 hello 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 1 2 3 1 2 3 hello hello.
यांच्या आंदोलनाची धग जी आहे ती पुढे वाढू नये यासाठी सरकारनं याचा विचार केला पाहिजे अशी यांची मागणी आहे. अर्थात महायुतीचे नेते आणि स्वतः उपमुख्यमंत्री अजित पवार आता या आंदोलनाची कितपत दखल घेत आहेत हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. देवा राखुंडे, NDTV Marathi, Baramati.